नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक या पुस्तकातील पाठ दोन पृथ्वीचे फिरणे या पाठामागील स्वाध्याय आपण आज पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. प्रश्न एक, काय करावे बरे? अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्यांनी ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? उत्तर, ऑस्ट्रेलिया देशात बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत हिवाळा असतो. तसेच तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या कालावधीत तेथे उन्हाळा असतो. म्हणून अमितने आजीला घेऊन या कालावधीत ऑस्ट्रेलियाला जावे. जरा डोके चालवा. प्रश्न अ, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीच्या एका परिवलनास एका दिवसाचा कालावधी लागतो व एका परिभ्रमणास तीनशे पासष्ट दिवस व सहा तास लागतात. म्हणजेच पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तीनशे पासष्ट पूर्ण परिवलने आणि एक चतुर्थांश परिवलन होतो. म्हणजेच एका परिभ्रमणात पृथ्वी तीनशे पासष्ट व एक चतुर्थांश इतकी परिवलने करते. प्रश्न आ, अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरांमध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. पुढील शहरांमध्ये मुंबई, कोलकाता, भोपाळ, नागपूर. उत्तर आहे, पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यामुळे पूर्वेकडील राज्यात प्रथम सूर्योदय होईल व नंतर हळूहळू पश्चिमेकडील राज्यात तो दिसेल. म्हणून सूर्योदयाचा योग्य क्रम पुढीलप्रमाणे असेल. पहिले इटानगर म्हणजे अरुणाचल प्रदेश, मग दोन नंबरला कोलकाता पश्चिम बंगाल, तीन भोपाळ मध्य प्रदेश, चार नागपूर महाराष्ट्र, पाच मुंबई महाराष्ट्र. अशा प्रकारे सूर्योदय होईल. प्रश्न तीन, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ, पृथ्वीच्या सभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे परिवलन. आ, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे परिभ्रमण. ई, पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब व टिंबटिंब होतात. दिन व रात्र. प्रश्न चार, कशाला म्हणतात? अ, पौर्णिमा. आकाशात पूर्ण चंद्र दिसतो, म्हणजेच चंद्राचा पृथ्वीकडील भाग पूर्ण प्रकाशित दिसतो, त्याला त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. आ, अमावस्या. आकाशात चंद्र दिसत नाही, म्हणजेच चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीवरून दिसत नाही, त्या रात्रीला अमावास्या म्हणतात.
ई. चांद्रमास. एका अमावास्येपासून पुढच्या अमावास्येपर्यंतच्या अठ्ठावीस ते तीस दिवसांच्या कालावधीला चंद्रमास असे म्हणतात. ई. तिथी. अमावास्येपासून पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून अमावास्येपर्यंतच्या प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात. प्रश्न पाच. प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. विषुववृत्त म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीच्या पृष्ठभागावर दक्षिण आणि उत्तर ध्रुवांच्या मध्यावर असणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. प्रश्न आ. विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? उत्तर, विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन समान भाग होतात. त्यांना उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध असे म्हणतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.